माझं वय पंचेचाळीस झाले, माझ्याकडे अठरा बिघे जमीन आहे, नोकरी आहे, जमीन जुमलाय, तरीही लग्न होत नाही अशी खंत एका व्यक्तीने कथावाचक aniruddhacharya यांच्याकडे व्यक्त केली होती. पण हे त्याला इतकं महागात पडलं की त्याला त्याचा जीवच गमवावा लागला. उत्तर प्रदेशच्या कुशीनगरमध्ये दागिने आणि दीड लाख रुपयांसाठी एका पंचेचाळीस वर्षीय शिक्षकाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका महिलेसह दोघांना अटक केली आहे. विशेष म्हणजे या शिक्षकाच्या हत्येला aniruddhacharya यांच्या प्रवचनातील एक व्हिडिओ कारणीभूत ठरलाय. पण अख्ख्या उत्तर प्रदेशला हादरवणाऱ्या या हत्याकांडामध्ये शिक्षकासोबत असं नक्की काय घडलं? त्याच्या लग्नाचा आणि कथावाचक aniruddhacharya यांचा काय संबंध? फक्त लग्न करायचं होतं म्हणून त्याची हत्या झाली का? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. उत्तर प्रदेशचे पंचेचाळीस वर्षीय indra kumar tiwari हे शाळेत शिक्षक होते. त्यांचे आई वडील दोघेही वारलेले होते, त्यामुळे ते गावात एकटेच राहायचे. शाळेत शिकवण्यासोबत शेतीही करायचे. पण वयाची चाळीशी गाठली तरी त्यांचं लग्न जमत नव्हतं. आता नाही म्हटलं तर आयुष्य पुढे रेटायला कुणीतरी जोडीदार नाही याची त्यांना खंत होतीच. पण एक दिवस प्रसिद्ध कथावाचक आणि सोशल मीडियावर Pookie Baba म्हणून प्रसिद्ध असलेले aniruddhacharya यांनी तीन ते दहा मे दरम्यान त्यांच्या कथावाचक समारंभात प्रश्नोत्तर कार्यक्रम घेतला होता. या समारंभाला indra kumar यांनीही हजेरी लावली होती. त्या प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमात त्यांनी देखील आपली व्यथा मांडली होती. ते म्हणाले होते, माझ्याकडे अठरा बिघे जमीन आहे, नोकरी आहे, तरीही माझं लग्न होत नाही. यावर aniruddhacharya यांनी त्यांना लग्न न करण्याचा सल्ला दिला होता. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरात व्हायरल झाला आणि शिवाय indra kumar देखील सोशल मीडियावर बरेच व्हायरल झाले होते. पण त्यांचं हे व्हायरल होणं त्यांच्या आयुष्यात किती मोठं वादळ घेऊन येणार आहे याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. सतरा मे रोजी indra kumar tiwari यांना कौशल गौर नावाच्या व्यक्तीचा फोन आला होता. कौशलने तिवारी यांना सांगितलं की मी aniruddhacharya यांचं प्रवचन बघितलंय, त्यात मला तुमचा व्हिडिओ बघितला, मला कळलं की तुम्हाला लग्न करायचंय, माझी बहीण खुशी आहे, तिचं लग्न तुमच्याशी लावायचंय. या कॉल नंतर सव्वीस मे रोजी कौशल जबलपूरला इंदर कुमारला भेटायला आला, म्हणजेच लग्नाची बोलणी करायला आला. शिवाय तो सोबत खुशीचा फोटोही देखील घेऊन आला होता. फोटो बघून तिवारी यांना खुशी पसंत पडली आणि त्यांनी लग्नाला होकार दर्शवला. दोन्ही बाजूंनी चर्चा झाल्यानंतर लग्नाची तारीख देखील ठरली. ठरल्याप्रमाणे indra kumar आणि खुशीचं लग्न पाच जून रोजी उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथे होणार होतं. आता लग्न करायचं म्हटल्यावर जवळ पैसाही हवाच, म्हणून indra kumar यांनी आपली एक एकर जमीन गहाण ठेवून एक पूर्णांक पाच लाख रुपये उभे केले. शिवाय सोनाराकडून नव्या दागिन्यांची तयारी केली होती. त्यांच्याकडे काही वडिलोपार्जित दागिनेही होते. दोन जूनला ते सगळं घेऊन गोरखपूरला रवाना झाले. पाच जून रोजी गोरखपूरमधील एका हॉटेलमध्ये indra kumar आणि खुशीचं लग्न पार पडलं. लग्न झाल्यावर इंदर कुमारने आनंदाने आपल्या लग्नाचे फोटो कुटुंबियांना आणि शेजाऱ्यांना पाठवले होते. शिवाय सोबत असंही सांगितलं होतं की सहा जून रोजी ते नव्या नवरीसोबत गावी येतील. मात्र फोटो पाठवल्यानंतर लगेचच त्यांचा फोन बंद झाला.
आणि indra kumar परत कधी घरी आपल्या गावी परतलेच नाही. लग्न झाल्यापासून त्यांचा फोन बंद येत होता, त्यांचा कुठला थांगपत्ता कळत नव्हता, म्हणून गावी त्यांच्या भावाचे धाबे दणाणले होते. मग आठ जून रोजी मजोली पोलीस ठाण्यात इंद्रकुमारच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल करण्यात आली आणि इंद्रकुमारचा शोध घेण्यास सुरुवात झाली. या चौकशी दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की उत्तर प्रदेशातील कुशीनगर जिल्ह्यात उपासपूर गावाजवळ एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडलाय आणि हा मृतदेह दुसरा तिसरा कोणाचा नसून तो होता Indra Kumar Tiwariंचा. कारण मंडळी ज्या खुशीसोबत Indra kumar लग्न करायला निघाले होते ती खुशी नसून ती होती साहिबा बानो आणि कौशल गौर तिचा भाऊ नसून तिचा नवरा होता. त्या दोघांनीही इंद्रकुमारचा तो व्हिडिओ बघितला आणि त्यांना आपलं सावज मिळालं आणि त्यांनी हे सावज पकडायला सापळा भयंकर रचला होता. पाच जूनला लग्न झाल्यानंतर जेव्हा Indra kumar खुशीला सोबत घेऊन जायला त्यांच्या घरी निघाले तेव्हा मात्र खुशीने त्यांच्या सोबत जायला टाळाटाळ केली. आता मात्र इंद्रकुमारला तिच्यावर संशय येऊ लागला आणि त्यांनी लग्नात खर्च केलेली रक्कम आणि तिला दिलेले दागिने परत मागितले. पण कौशल आणि खुशीने दोघांनीही त्यांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला आणि आपलं गाव दाखवण्याच्या बहाण्याने त्यांना गावात येण्याचा आग्रह केला. पाच जूनच्या संध्याकाळी Indra kumar कौशल आणि खुशीसोबत गावात पोहोचले. त्यांनी प्लॅननुसार इंद्रकुमारवर चाकूने वार करत तिथेच त्यांची निर्घृण हत्या केली आणि मृतदेह झुडपात फेकून दिला आणि दोघेही पसार झाले. इकडे इंद्रकुमारच्या घरी त्यांच्या कुटुंबाला त्यांच्यासोबत काय भयानक प्रकार घडलाय याची तसूभरही कल्पना नव्हती. पण तरीही इंद्रकुमारचे भाऊ अजय त्यांना सतत काळजीपोटी फोनवर फोन करत होते. सहा जून रोजी चार वाजता अजय यांनी पुन्हा फोन केला तेव्हा कौशलने फोन उचलला आणि सांगितलं की इंद्रकुमारने सांगितलंय की इथून पुढे ते अजय कुमारशी कुठलाच नातं ठेवणार नाही. आता मात्र अजय यांना भलतीच शंका येत होती. ते सतत फोन करतच होते आणि कौशल दरवेळी एकच उत्तर देत राहिला. शेवटी सात जून रोजी खुशी म्हणजे साहिबाने फोन उचलला आणि सांगितलं की ती झोपली आहे, नंतर बोलेल. मग आठ जून रोजी संशय अधिक वाढल्यामुळे अजयने मझौली पोलीस ठाण्यात इंदरकुमारच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर खुशीने परत अजय यांना फोन करून सांगितलं की ती आणि Indra kumar घरी परतणार असून तिकीट काढण्यासाठी भाड्याचे वीस हजार रुपये पाठवावे. पण अजयने आधी इंदरकुमारशी बोलण्याची विनंती केली, पण तरीही तिने काहीतरी सबब सांगून फोन बंद केला. दरम्यान काही दिवसातच हाटा कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कस नीलकंठ उपासपूर परिसरात झुडपात इंदरकुमारचा रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आला. मात्र आरोपी तरीही फोनवरून कुटुंबियांना गोंधळात टाकत होते आणि पैशांची मागणी करत होते. शेवटी लोकेशन ट्रेस झाल्यानंतर अजयने जबलपूर पोलिसांसह गोरखपूरमधील कोडाघाट पोलीस ठाण्याचा संपर्क केला. तिथे मृतदेहाचे फोटो दाखवल्यानंतर अजयने मृतदेहाची ओळख पटवली आणि तो इंदरकुमारचाच होता. त्यानंतर हाटा पोलीस ठाण्यात ते गेले. हाटा आणि जबलपूर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत साहिबा आणि कौशलला अटक करण्यात आली. मंडळी, एका साध्या प्रश्नानं सुरू झालेली ही गोष्ट एका जीवाच्या मृत्यूवर येऊन थांबली. लग्न का जमत नाही हा प्रश्न समाजात किती मोठा कलंक समजला जातो हे इथे स्पष्ट दिसतं. सोशल मीडियावर व्हायरल झालेली एक छोटीशी क्लिप, छोट्या अपेक्षांचं गाजर आणि शेवटी अंधविश्वास, लोभ, फसवणुकीचं जाळं या सगळ्यांचं मिळून तयार झालेलं हे भयंकर चित्र.
तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.